श्री गुरुचरित्र अध्याय दिसावा विधवेचा शोक ब्रह्मचारी तपस्व्याचा उपदेश ओम श्री गणेशाय नमहा श्री, नमाहा। श्री, नमाहा। श्री, नमाहा। श्री, श्री, श्री सरस्वती श्री श्री सदगुरुभ्यो श्रीपाद श्रीवल्लभ श्रीनुसिंह सरस्वतमाल नामधारक सिद्धमुनींच्या चरणांना भक्तिभावाने वंदन करून म्हणाला स्वामी सिद्धमुनी तुमचा जय जयकार असो तुम्ही संसारसागर तारक आहात तुम्हीच अज्ञानरूपी अंधार नाहीसा करून ज्ञानाचा प्रकाश दाखविणारे आहात तुमच्या कृपारूपी नौकेने मला तारून नेले आहे तुम्ही मला खरा मार्ग दाखविलात त्यामुळे मला परमार्थाची प्राप्ती झाली तुम्ही मला श्री गुरु चरित्ररूपी विपुल अमृत रस पाजलात तरी सुद्धा माझी पूर्ण तृप्ती झालेली नाही तुम्ही माझ्यावर जे अनंत उपकार केले आहेत त्याबद्दल मी जन्मोजन्मी उतराय होऊ शकणार नाही अहो सिद्धमुनी तुम्ही मला निजस्वरूप दाखविले आहे श्री गुरु नृसिंह सरस्वतींनी एका पतिताकडून चारही वेद वदविलेत त्रिविक्रम भारतीला ज्ञानोपदेश केला हे सर्व तुम्ही मला पूर्वीच सांगितले आहे मग पुढे काय झाले ते मला सविस्तर सांगण्याची कृपा करावी नामधारकाचे हे बोलणे ऐकून सिद्धमुनींना अतिशय आनंद झाला नामधारकाला प्रेमाने छातीशी धरून म्हणाले बा शिष्या खरोखर तू धन्य आहेस तुझ्यावर श्रीगुरुची पूर्ण कृपा आहे तू हा भावसागर पार केला आहेस श्रीगुरूंच्या कृपेने तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील खरोखर श्रीगुरु महिमा अत्यंत गहन आहे मी एक एक महिमा सांगत बसलो तर कथा खूप विस्तृत होईल तरी सुद्धा तुला मी काही कथा सांगतो श्री गुरु असताना त्यांची कीर्ती खूप दूरपर्यंत पसरली होती अडचणी घेऊन श्रीगुरूंना बेटावयास येत असत श्री गुरुंच्या दर्शनाने त्यांच्या अडचणी दूर होत असत दरिद्री लोक श्रीमंत होत वंध्य स्त्रीला पुत्रलाभ होत असे श्री गुरुंच्या दर्शनाने कुष्ठरोगाने ग्रासलेल्याचा देह सुंदर होत असे अंधाला दृष्टी लाभत असे बहिऱ्याला चांगले ऐकू येत असे असाध्य रोगाने ग्रासलेल्या उत्तम आरोग्य लाभत असे अनेकार दुखी कष्टित पीडित लोकांच्या कामना श्री केवळ दर्शनाने पूर्ण होत असत त्या काळी माहुलगडावर गोपीनाथ नावाचा एक श्रीमंत ब्राह्मण राहत होता तो आणि त्याची पत्नी दोघेही श्री दत्तात्रयांची उपासना करीत असत त्या दोघांचे दुर्दैव असे की त्यांना झालेला मुलगा जगत नसे काही दिवसांनी त्यांना श्री दत्तात्रयांच्या कृपेने एक पुत्र झाला त्यांनी त्याचे नाव दत्त असे ठेवले एकुलता एक पुत्र म्हणून त्याचे खूप लाड व कौतुक होत असे पाचव्या वर्षी त्यांनी दत्ताची मुंज केली बाराव्या वर्षी त्याचा विवाह केला त्याची पत्नी दिसावयास अतिशय सुंदर होती ती आपल्या सासू सासऱ्यांची मोठ्या प्रेमाने सेवा करीत असे ती मोठी पतिव्रता होती सुस्वभावी होती दोघेही एकमेकांवर जीवापाड प्रेम करीत असत विवाहानंतर तीन वर्षांनीच दत्ताला असाध्य असा क्षयरोग झाला अनेक औषधोपचार केले नवससायास केले पण कशाचा काही उपयोग होत नव्हता रोग बळावत चालला होता त्याच्या पत्नीने व आई वडिलांनी दत्तात्र धावा केला कृपेने हा हा पुत्र झाला होता असे असतानाही अल्पायुषी ठरावा याचे त्यांना अतिशय वाईट वाटत होते शेवटी वैद्य म्हणाले आता याला केवळ परमेश्वरच वाचवू शकेल आपल्या हातात काही नाही वैद्याचे हे निर्वाणीचे बोलणे ऐकून आई वडील शोक करीत श्रीदत्त गुरूंचा धावा करू लागले हे जगन्नाथा दत्तात्रेया आम्ही तुझी आराधना केली त्यामुळे प्रसन्न होऊन तू आम्हाला हा पुत्र दिलास आमच्या वंशातला हा ऐकुलता एक पुत्र हा जगला वाचला नाही तर आम्ही प्राणत्याग करू आई वडिलांची ही अवस्था पाहून दत्ताला अतिशय वाईट वाटले तो त्यांना म्हणाला खरे तर मी तुमची सेवा करावयास हवी पण आज दुर्दैवाने तुम्हालाच माझी सेवा करावी लागत आहे पण आपण काय करणार आले देवाजीच्या मनात येथे कोणाचे काही चालेना हेच खरे तो आपल्या पत्नीला म्हणाला आता माझे काही खरे नाही तू माझ्यासाठी खूप कष्ट माझी सेवा करून तू तु आहेस तुझी नसेल तर तू येथे राहू नको तू तु तु तुझ्या आई वडिलांकडे जा तेथे तरी तुला सुख मिळेल माझ्याशी विवाह करून तू दैवहीन झालीस आता तुझे सौभाग्य ही राहणार नाही म्हणून तू माहेरी जा हे त्याचे शब्द ऐकताच ती शोक करू लागली ती म्हणाली तुम्ही असे का म्हणता तुमच्या शिवाय जिवंत राहण्याची मी कल्पनाही करू शकत नाही तुम्ही जिकडे जाल तिकडे मी येईन मग ती शोक करीत असलेल्या सासऱ्यांचे सांत्वन करीत म्हणाली माझे पती नक्की वाचतील गाणगापुरात स्वामी श्रीनुरसिंह सरस्वती आहेत ते त्रैमूर्तीचा अवतार आहेत त्यांच्या केवळ दर्शनाने माझे पती बरे होतील अशी माझी श्रद्धा आहे मी यांना घेऊन तिकडे जाते सासूत सासऱ्यांनी होय नाही करीत शेवटी नाईलाजाने परवानगी दिली मग त्या पतिव्रतेने सासूत सासऱ्यांच्या पाया होऊन त्यांचा आशीर्वाद घेतला व आपल्या आजारी पतीला एका डोलीत बसवून मोठ्या प्रयासाने ती गाणगापुरास आली ती एका धर्मशाळेत उतरली तिने श्रीगुरूंची चौकशी केली तेव्हा श्री गुरु संगमावर गेले आहेत असे लोकांनी तिला सांगितले तिने श्रीगुरूंच्या दर्शनासाठी संगमावर जाण्याचे ठरविले आपल्या पतीसही सोबत घेऊन जावे असा विचार करून तिने डोलीत पहिले तो काय तिचा पती गतिप्राण झालेला होता ते पाहताच तिला ब्रह्मां आठवले तिच्या डोळ्यांपुणे अंधार पसरला पतीचा गतप्राण झालेला देह पाहून तिने हंबरडा फोडला ती आक्रोश करू लागली जमिनीवर गडबडा लोळू लागली जीव देण्याचा प्रयत्न करू लागली तेव्हा जवळपासच्या लोकांनी तिला कसेबसे सावरून धरले लोक तिचे सांत्वन करू लागले पण तिचा शोक काही थांबे ना अरे देवा हे काय झाले मी मोठ्या आशेने येथे आले पण माझी पूर्ण निराशा झाली एखाद्या वाटसरू सावलीसाठी वृक्षाखाली यावा आणि तो वृक्षच त्याच्यावर कोसळावा वाघाच्या भीतीने गाय पळत सुटावी पण वाटेत एखाद्या यवनाने तिला ठार मारावे त्याप्रमाणे माझी अवस्था झाली आहे मी खरोखर मोठी पापी आहे अपराधी आहे मीच माझ्या पतीचा घात केला माझे सासू सासरे नको नको म्हणत असताना सुद्धा मी मोठ्या विश्वासाने माझ्या पतीला येथे घेऊन आले आता त्यांना मी काय सांगू बर असे बोलून ती शोक करीत असता काही स्त्रिया तिचे सांत्वन करीत म्हणाल्या तू विनाकारण का बरे शोक करतेस जे होणार ते कधीही चुकत नाही ब्रह्मदेवाने जे लिहिले आहे ते पुसून टाकता येत नाही तरीही तिचा शोक शोकेना साठी मंगळागौरीची पूजा केली सौभाग्याच्या आशेने देवी भवानीला मी साकडे घातले अनेक व्रते उपवास केले पतीला बरे वाटावे म्हणून ज्यांनी जे जे सांगितले ते सगळे केले मग माझे सगळे पुण्य कोठे गेले मी शिवगौरीची ही पूजा केली ती व्यर्थच गेली आता मी माझ्या पतीशिवाय जीवन कशी राहणार पतीच्या प्रेताला आलिंगन देऊन ती म्हणाली तुम्ही माझे प्राणेश्वर होता आता तुमच्याशिवाय मी कशाला जगू तुमच्या विरहाने तुमचे आई वडील प्राणत्याग करतील या तीन हत्यांना मलाच जबाबदार धरून लोक माझी निंदा करतील असा ती शोक करीत होती तिची अवस्था पाहून लोकांनाही रडू आले त्याचवेळी वेळी तेथे एक तेजस्वी तपस्वी ब्रह्मचारी आला त्याने सर्वांगाला भस्म लावले होते तो जटाधारी होता त्याच्या गळ्यात रुद्राक्ष माळा होत्या हातात त्रिशूल होते तो त्या शोकाकुल स्त्रीची विचारपूस करीत म्हणाला तू विनाकारण का बरे शोक करीत आहेस कपाळी जे लिहिले गेले असेल तसेच घडते जे प्रारंभात असते ते भोगावेच लागते तू अशी आठ दिवस शोक करीत बसलीस तरी तुझ्या पतीच्या प्रेतात प्राण येणार नाही या जगात मृत्यू कोणाला चुकला आहे तू ज्याला पती म्हणतेस तो पूर्वी कोठे होता तुझा जन्म कोठे झाला पूर्वी तुझे आईवडील कोण होते समुद्रात योगायोगाने दोन लाकडे एकत्र येतात पण पाण्याच्या एकाच लाटेने ती एकमेकांपासून दूर जातात ती पुन्हा कधीही एकत्र येत नाही तशीच सर्व नातीगोती असतात एखाद्या वृक्षावर काही पक्षी विश्रांतीसाठी येऊन बसतात बस व पुन्हा चारही दिशांना उडून जातात हा संसार असाच आहे येथे कोणीही कायमचा टिकत नाही हा संसार क्षणभंगूर आहे मृत्यू पुढे कोणाचे काहीही चालत नाही नाती गोती आपतस्वकीय सर्व काही क्षणिक का आहे मृत्यू कोणालाही टळत नाही कोणाला तो बालपणी वा तरुणपणी येतो तर कोणाला तो वृद्धापकाळी येतो पण तो येतोच येतो दुसरे असे की हा देह पंचभौतिक आहे या देहातून प्राण गेले की त्या देहाला दुर्गंधी सुटते केवळ रक्तमांस अस्थि इत्यादींनी बनलेल्या या देहाचा मोह कशासाठी धरायचा त्या ब्रह्मचार्याने असा परोपरीने उपदेश केला असता त्या स्त्रीचे समाधान झाले तिला सत्यज्ञान झाले ती त्या ब्रह्मचार्याच्या म्हणाली स्वामी माझा उद्धार करा तुम्हीच माझे आता मी करावे, मी काय काय करावे केले असता हा तुम्ही सांगाल ते मी करीन त्या स्त्रीने अशी विनंती केली असता त्या ब्रह्मचार्यास आनंद झाला मग त्याने पतीच्या निधनानंतर विधवा स्त्रीने काय करावे काय करू नये परमार्थ चिंतन व्रतस्थ कसे राहावे हे सर्व सविस्तर सांगण्यास सुरुवात केली अशा रीतीने श्री श्रीगुरुचरित्रामृतातील विधवेचा शोक ब्रह्मचारी तपव्याचा उद्देश नावाचा अध्याय दिसावा समाप्त